नमस्कार, योगिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुंडीचं कालवण करणार आहोत. तर मस्त असं बनवायला घेऊया. मुंडी भाजलेली आहे, छोटे तुकडे करून घेऊ. तर करून झालेला आहे.
बोकडाची मुंडी घेतलेली आहे भाजून. तर हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण ज्वारीचं पीठ टाकून घेऊ. ज्वारीचं पीठ टाकून आपल्याला हे सर्व चोळून घ्यायचं आहे. तर हे छान आपलं पीठ लावून झालं की स्वच्छ पाण्याने मध्ये आपण धुवून घेऊया, म्हणजे याचा काळपटपणा जाईल. भाजून घेतल्यामुळं थोडासा काळा कलर येतो, त्यामुळे आपण हे पीठ लावून घेऊन चोळून घेत आहोत. तर अशा प्रकारे चोळलेलं आहे. तर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. हे बोकडाचे मुंडी भाजून घेतले की याचा कालवण रस्सा एकदम मस्त होतो, चवीला येते कालवण, प्यायला पण खूप मस्त लागतं रस्सा. तर काढून घेऊ हे आणि एक 2-4 पाण्यानं आपण स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेते, धुतल्यानंतर बघू आपण. तर तुम्ही बघू शकता इथं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपलं मुंडी. तर यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. एक चमचाभर हळद टाकून घेतलेली आहे. थोडीशी धने पावडर टाकून घेऊ, एक चमचाभर धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता या फोडणीमध्ये टाकूया. आपलं भांडं गरम झालेलं आहे, तेल टाकून घेऊ 2 माप. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल तापलं की आपल्याला 2 कांदे कापून घेतलेले आहेत मोठे, तेलात टाकून घेऊया.
कांदा फ्राय होत आले की 2 टोमॅटो घेतलेले आहेत कापून, ते पण तेलामध्ये टाकून घेऊया, फिरवून घेऊ. तर कांदा टोमॅटो फ्राय होत आलेला आहे, मटण टाकून घेऊ. तर अशा प्रकारे फिरवून घेतलेला आहे. तर आपण या झाकण लावून घेऊया. एक अशी शिट्टी काढून घेऊ, 1-2 शिट्ट्या काढून घेऊ. याच्यामध्ये पाणी ओतलेले नाही, त्याचं अंगचंच पाणी सुटतं. तर 2 शिट्ट्या काढून घेऊया आपण. 2 शिट्ट्या झाल्यानंतर बघू. तरी ते आपले 2 शिट्ट्या झालेले आहेत. तर आपला कुकर थंड झालेला आहे, काढून बघूया. तर हे आपण पाणी न घालता 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया आपण. साधारणतः 1 ते 1.5 ग्लास, 1.5 ग्लास आपण पाणी ओतून घेऊ यामध्ये आणि शिट्ट्या काढून घेऊ. तर आता आपल्याला एक 4 तर शिट्ट्या काढून घेऊया. आधी 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, आता 4 शिट्ट्या काढून घेऊ आणि मस्तपैकी शिजवून घेऊया. चालू करू गॅस. 4 शिट्ट्या झाल्यानंतर बघूया. आपण हे बंद करून घेऊ गॅस आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपण बघूया. तर आपलं कुकर थंड झालेलं आहे, झाकण काढून बघूया. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं मटणामधलं पाणी पण आटलेलं आहे. आपण 1-1.5 ग्लास घातलेलं होतं. शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, शिजले का बघूया. तर अजून थोडंसं गरम आहे, थोडं थंड करून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान शिजलेला आहे मस्तपैकी. तर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. गॅस चालू करू. याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही कालवण रस्सा वाढवू शकताय. तर इथे आपण अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. उकळी काढून घेऊया. उकळी काढून झाले की आपण फोडणीची तयारी करू. उकळायला ठेवू. तर इथे आपल्या कालवणला रश्श्याला उकळी येत आलेली आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी झणझणीत आपण रस्सा कालवण बनवायला. खोबरं घेतलेलं आहे अर्ध ओलं, लसूण, अद्रक, 3 कांदे कापून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. कांदा भाजून घेऊया. तर अशा प्रकारे कांदा भाजून घेत आहोत. कांदा भाजून घेतला की आपण खोबरं पण भाजून घेऊया. तर यामध्येच कडाला मी खोबरं भाजून घेणार आहे. कांदा भाजून होत आला की यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे, अद्रक आणि दालचिनीचा तुकडा आणि चार लवंग टाकून घेऊया, भाजून घेऊ. मग असे आपण मटण शिजवताना 2 टोमॅटो आणि कांदा टाकला होता, त्यामुळे इथं कमीच मसाला करणार आहोत आपण. तरी भाजून घेऊया मस्तपैकी. तर अशा प्रकारे आपण हलकसच भाजून घेतलेलं आहे, जास्त काळं केलेलं नाही. बंद करूया आणि वाटायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं काढून घेऊ. तर यामध्येच आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
वाटून घेऊया बारीक. तर अशा प्रकारचा मसाला आपण सर्व मिक्स करून वाटून घेतलेला आहे. फोडणी द्यायला घेऊ. भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे, वाटण टाकून घेऊया. बाकीचं पण उरलेलं वाटण आपण मिक्स करून घेऊ. आणि रस्सा करायचा असला तर आपल्याला जास्त असा मसाला टाकायचा नाही, थोडाच टाकून घेऊ. एवढं बाजूला ठेवून घेणार आहे. तितकाच मसाला आपण टाकून घेऊ, फिरवून घेऊ. रस्सा कालवण हा पातळ छान लागतो. मसाला छान भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. तर आता यामध्ये आपण चटणी टाकून घेऊया, काळं तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकू शकता. मी इथे 1-2 चमचे तिखट टाकणार आहे काळं. फिरवून घेऊया. तर इथे आपल्याला थोडासा रस्सा टाकून घ्यायचा आहे. मस्त. तर असा मसाला फिरवून घेऊया आपण, तुम्ही बघू शकताय. तर तेल सुटेपर्यंत आपण हे थोडंसं शिजवून घेऊ. अजून 1 चमचाभर आपण रस्सा टाकून घेऊया आणि हा मसाला सर्व शिजवून घेऊ, बारीक गॅस करून. तर आता आपण एक थोडासा अर्धा चमचाभर लाल तिखट टाकून घेऊया आणि फिरवून घेऊ. तर इथे आपला मसाला शिजलेला आहे. शिजवलेलं मटण टाकून घेऊया. तर सर्व मटण काढून घेतलेलं आहे, फिरवून घेऊ. तर यामध्ये आपण रस्सा ओतून घेऊया.
मटण शिजताना आपण मीठ टाकलं होतं त्यामध्ये, यामध्ये नाही टाकलं. तर इथे एक मी रिकामी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेऊ थोडंसं. ज्वारीचं पीठ आहे चमचाभर, त्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व पेस्ट करून घेऊ आपण. तर अशा प्रकारे पेस्ट केलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला तेल सुटत आलेलं आहे. उकळी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपल्या मटण रश्श्याला म्हणजे मुंडीला उकळी येत आलेली आहे मस्त असं, आणि तर्री पण मस्त आलेली आहे, कट पण भारी आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. तर अशा प्रकारे आपलं झणझणीत मुंडी कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि 5 मिनिट आपण झाकून ठेवूया. तर ताट आपण झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण सर्व करू. तर झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता इथं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे आपलं कालवण मस्त असं बनवून बघा. धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता.